नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे वांग्याचं भरीत. हे भरताचं वांग आहे. कांदा दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले आहेत, दोन टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, कोथिंबीर, लसूण ही बारीक चिरलेले आहेत किंवा तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. मालवणी मसाला एक चमचा किंवा तुमच्याकडे जो काही साठवणीतला मसाला असेल तुम्ही तो वापरू शकता. लाल तिखट, हळद, मीठ, शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याच्या कुटाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि तेल. वांग स्वच्छ धुतलेलं आहे आणि ह्याची दांडी कट करायची नाही. आणि हे बघा, अशा सुरीने असं हे करा. हे बघा, सांभाळून आणि आपण चेक करायचं, आतमध्ये कीड असली तर हे चेक करायचं सगळीकडून, अळी असतील कारण का वांग्यामध्ये कीड ही असतेच, तर आपण हे चेक करावे. सगळ्या बाजूने चेक करा. सगळ्या बाजूने चेक केलेलं आहे. या प्रकारे सगळ्या बाजूने चेक करून झाल्यानंतर थोडंसं तेल लावावे सगळ्या बाजूने. छानपैकी तेल लावलेलं आहे. आता गॅसवर हे सर्व बाजूने सगळीकडून दोन दोन तीन तीन मिनिटांनी सर्व बाजूने भाजा. सगळ्या बाजूने हे बघा, असं पलटत पलटत दोन तीन मिनटं भाजा. आता ही एक साईड झाली आहे, आता ही खालची साईड करत आहे. अशी दोन तीन मिनटं पलटत पलटत भाजा. आता चांगलं भाजा तर भा वांगं शिजेल का. आता हे बघा, मी असं करत आहे. असं दोन तीन मिनटं ठेवा. सगळ्या बाजूने भाजायला चांगलं भाजायला पाहिजे. मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे. छानपैकी भाजलेलं आहे. तर थोडंसं इथे बाकी आहे, ते भाजून घेऊया.
बघा छानपैकी भाजा. अजून थोडंसं भाजायला पाहिजे हा भाग, बाकी ऑलमोस्ट भाजलेला आहे सगळा पार्ट. सगळीकडे भाजून झालेला आहे. गॅस बंद करा. हे बघा छानपैकी भाजलेलं आहे. आता आपण ह्याची गरम असताना साल काढून घेऊया. तर सहजच निघते साल. चांगलं शिजलेलं आहे. सुरीने किंवा फोकने तुम्ही काढू शकतात साल ही. अशा प्रकारे सगळी साल काढून घ्या वांग्याची. पूर्णपणे साल काढलेले आहे. सुरीने किंवा फोकने तुम्ही हे स्मॅश करू शकता. छानपैकी स्मॅश होत आहे. हे बघा साल काढून टाकलेले आहे. छानपैकी स्मॅश झालेला आहे. कढई गरम करत ठेवलेली, तेल घाला. तेल गरम झालेलं आहे, त्यात लसूण घाला. छानपैकी मिक्स करा. कांदा घालावे. छानपैकी लालूस भाजावे. गॅस फास्ट करत आहे. छानपैकी लालूस भाजा. लालूस भाजल्यानंतर टोमॅटो घालावे. छानपैकी परतून घ्या. आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. सर्व मसाले घाला आणि छानपैकी मिक्स करा.
टोमॅटो मसाल्यांमध्ये छान परतून घ्या. छान सुरेख रंग आलेला आहे, लालसर. आता शेंगदाण्याचा कूट घाला आणि मिक्स करा छानपैकी. शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, छानपैकी परतून झालेला आहे. आता वांग्याचं जे भाजलेलं ते घालावे आणि छानपैकी मिक्स करा. शेंगदाण्याचा कुटाचा छानपैकी स्मेल आलेला आहे. दोन ते तीन मिनटं वांग शिजवत ठेवावे. चांगले मसाल्यांमध्ये मिक्स होऊ दे. वांग चांगलं शिजलेलं आहे. वरून कोथिंबीर घाला. तयार झालं वांग्याचं भरीत. छानपैकी मिक्स करा. भाकरीसोबत तुम्ही हे वांग्याचं भरीत खाऊ शकतात किंवा भाताबरोबर पण चांगलं लागेल. भाकरी, भात, चपाती छान लागतं वांग्याचं भरीत. एकदा नक्की ट्राय करून बघा. गॅस बंद करत आहे. वांग्याच्या भरीतची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे वांग्याचं भरीत तुम्ही हे पौष्टिक भाकरी किंवा तांदळाची भाकरी किंवा चपाती भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.